अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय येथे वार्डामध्ये छताची गळती आणि रुग्णालयाच्या परिसरातील विद्युत स्ट्रीट लाईट बंद असल्याने रुग्णांना त्रास सहन करावा लागत असल्याने प्रहार जनशक्ती पक्षाकडून अनेकदा जिल्हा सामान्य रुग्णालय व बांधकाम विभागात निवेदन देऊनही कोणत्याच प्रकारचे काम न झाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात आज सार्वजनिक बांधकाम विभागावर धडक दिली. यावेळी अधिकारी उपस्थित नसल्याने प्रहार पदाधिकारी संतप्त झाले. 3 दिवसात कारवाई करण्यात यावी, अन्यथा मुख्य कार्यकारी अभियंता व कार्यकारी अभियंता यांच्या खुर्च्या बांधून जिल्हाधिकारी कार्यालयावर फरकटत नेण्यात येईल, असा इशारा निवेदनातून यावेळी देण्यात आला.
आम्ही या ठिकाणी आज मुख्य कार्यकारी अभियंता PWD Bendshi यांना निवेदन देण्याकरता आलो होतो. 12 वाजतापासून ना मुख्य कार्यकारी अभियंता उपस्थित आहे, ना डेप्टी उपस्थित आहे, ना कोणी इथे जबाबदार कुठलाही अधिकारी नाही. विषय होता जिल्हा सामान्य रुग्णालयातील पूर्ण रुग्णालय या पावसाळ्यात सर्व वार्ड गळत आहे, त्याची सर्व जबाबदारी PWDची आहे दुरुस्तीची. प्रत्येक वार्डातले फॅन्स बंद आहे, लाईट बंद आहे, आवारातील लाईटसुद्धा बंद आहे. इवन त्या ICUमधले व्हेंटिलेटर जेव्हा जिथे चालते, जिथे सिरियस पेशंट असते तिथचीसुद्धा लाईन कधी गोल होते, कधी येते, या सर्व नादुरुस्त उपकरणं दुरुस्त करण्यासाठी, छतगळती थांबवण्यासाठी, नालीचं पाणी त्या वार्डात चाललं, ICUमध्ये चाललं, ते चोकअप झाली आहे नाली. हे कमीत कमी 10 निवेदन जिल्हा शल्यचिकित्सक यांनी PWD अभियंता, मुख्य कार्यकारी अभियंता दिला आहे, परंतु यांनी एक केळाची टोपली दाखवली आहे 10 गेल्या 4 महिन्यापासून. त्यांना फक्त कमिशन देणारे आणि ठेकेदार यांचंच हे काम करतात, हा माझा सरळ आरोप आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही बंटीभाऊच्या नेतृत्वात या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे कार्यकर्ते. आज जर तात्काळ या 2 दिवसात 3 दिवसात जर यांनी त्या विंगच्या ज्या काही समस्या आहे, जे वार्ड गळती असेल किंवा वार्डात जे पाणी नालीचं जाते ते जर दुरुस्त केलं नाही, लाईट सर्व बंद आहे, फॅन बंद आहे, लिफ्टसुद्धा बंद आहे, रुग्णाला आता पकडून असं वर उचलून न्यावं लागत आहे. ह्या सर्व गोष्टी जर येत्या 2 ते 3 दिवसात केल्या नाही तर आम्ही या मुख्य कार्य अभियंत्याची खुर्ची, कार्यकारी अभियंत्याची खुर्ची, या दोन्ही खुर्च्या एकमेकाला बांधू आणि डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला घासत नाही, या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.